तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडी येथे परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजींच्या आठवणींना मिळाला उजाळा. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे सद्भक्त मंडळ गणेशवाडी यांच्या वतीने ज्ञानयोगी परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त ज्ञानचर्चेचे आयोजन करण्यात आले होते. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागातील चालते बोलते देव म्हणून परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजींची ख्याती होती. सीमा भागातील अनेक गावामध्ये त्यांची प्रवचने ऐकण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असायची. गणेशवाडी येथेही परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजींच्या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त सद्भक्त मंडळ गणेशवाडी यांच्या वतीने ज्ञानचर्चेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. त्याचबरोबर गोमातेचेही पूजन यथासांग करण्यात आले. यावेळी परमपूज्य श्री सिद्धेश्वर महास्वामीजींची वेशभूषा केलेल्या बालकाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. श्री सिद्धेश्वर महास्वामीजींची वेशभूषा धारण केलेल्या बालकाकडूनच श्री सिद्धेश्वर महास्वामीजींच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त स्वच्छता अभियानात सहभागी बालकांचा सत्कारही करण्यात आला. त्याचबरोबर नमनांजलीचा कार्यक्रम मनोभावे संपन्न झाला. यावेळी श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्याबद्दल अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली आणि त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.